ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भीषण दुष्काळात कन्नड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अंबाडी धरणाच्या उपलब्ध असलेल्या मृत साठ्यामध्ये प्राण्यांचे अवशेष आढळून आले आहेत. मराठवाडा प्रदेश एकीकडे दुष्काळात होरपळत असताना दुसरीकडे अत्यल्प असलेल्या पाणीसाठा प्रशासनाला सुरक्षित ठेवता येत नसल्याचे कन्नड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अंबाडी धरणाला पाहिल्यानंतर समजते. कन्नड शहरातील नागरिकांना दूषित पाण्यामुळे अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे. शिवाय दूषित पाण्यामुळे होणारे आजार हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे असताना देखील कन्नड नगर परिषद प्रशासन शहराला पाणी पुरवठा होत असलेल्या अंबाडी धरणाची सुरक्षा करीत नसल्याचे UCN TV न्यूजच्या पाहणीतून स्पष्ट झाले. UCN TV न्यूजचे संपादक संतोष मिमरोट यांनी कन्नड नगर परिषदेच्या जलशुद्धीकरण केंद्रात व पाणी पुरवठा करणाऱ्या अंबाडी धरणात प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता पाणी उपसाच्या ठिकाणी एक श्वान मृत अवस्थेत दिसून आला. सदर प्रकार तेथे कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले असता आमचे संपादक यांच्यासमोर श्वान पाण्यातून बाहेर काढण्यात आला. अशा प्रकारे भीषण दुष्काळात देखील कन्नड परिषदेच्या शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी मुख्य अधिकारी नंदकिशोर भोंबे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही.